ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर जे काल शाई फेकून हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधात आज धाराशिवमध्ये मोर्चा काढण्यात आला आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. तीव्र अशा घोषणा देत हा निवेदन देण्यात आले आहे आणि तात्काळ कारवाई करण्यात यावी, कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी इथे दिला आहे.
जे आमच्या संतांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे, अशा भूमीमध्ये काल जो भ्याड हल्ला झाला, जे गायकवाड साहेब आहे त्यांच्यावर जे हल्ला केला त्याबद्दल आमच्याकडून अगोदर जाहीर निषेध. दुसरी गोष्ट आमची की आतापर्यंत तुकाराम महाराज असतील, सावित्रीबाई फुले असतील, शिवाजी महाराज असतील, यांच्याबद्दल अनेक प्रकारे घाणेरडे वक्तव्य केले गेलेत, त्यांच्याबद्दल अतिशय अपमानजनक वक्तव्य केले गेलेत, पण त्याविरुद्ध सोलापूरकर किंवा कोरटकर किंवा आपले भिडे यांच्यावर कुठलेही गुन्हे दाखल झाले नाहीत किंवा त्यांच्या असा कुठल्याही प्रकारचा निषेध नोंदवला नाही. काल एकेरी उल्लेख शिवाजी महाराजांचा केला म्हणून त्यांनी जे हल्ला केला आहे त्याविषयी आमचा एकच प्रश्न आहे की तो शिवप्रेमी हा एक समोर आपल्या लावतो, तो शिवप्रेमी खरंच आहे का? मग इतक्या दिवस कुठल्या बिळात लपला होता तो? इतक्या दिवस का समोर आला नाही? इतक्या दिवस जे वक्तव्य होत होते त्याच्यावर का निषेध नोंदवला नाही? आमचा पहिला प्रथम हा सवाल आहे. दुसरी गोष्ट, जो तो दीपक काटे आहे हा एक फडणवीस सरकारच्या छत्रछायेखाली असणारा गुंड प्रवृत्तीचा आणि खंडणीखोर माणूस आहे, जो मनुष्यवधाच्या गुन्ह्यामध्ये बाहेर आलेला आहे, हेही आम्हाला माहिती आहे. मग अशा लोकांची तुमची जर जवळीक असेल फडणवीस सरकारची, गृहमंत्र्याची, तर आम्हाला याचा विचार करावा लागेल. दुसरी गोष्ट, आज जे जनसुरक्षा विधेयक जे त्यांनी संमती दिली आहे त्याच्या विरुद्ध हा जे संमत झाला आहे त्याच्या विरुद्ध हा पहिला उठाव आहे. दुसरी गोष्ट, जे जनसुरक्षा विधेयक आहे त्याच्यासाठी जर असाच विरोध झाला असता पूर्ण पक्षाकडून तर हे घटना घडलीच नसती. आज तुम्हाला रस्त्यावर मारतायत, उद्या घरात घुसून मारतील. तुम्ही संविधान प्रेमी आहात, संविधानाचे रक्षण करते आहात. आज जे संभाजी ब्रिगेड करत आहे पूर्ण देशामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, हे कोणीही करत नाही. आणि अशा लोकांवर जर तुम्ही भ्याड हल्ला करत असाल तर त्याच्या विरुद्ध आमचं तीव्र आंदोलन उभारण्याची आमची ताकद आहे. सर्व बहुजन संघटना व सर्व संघटनप्रेमी आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
बोला. राष्ट्रमाता आई जिजाऊंच्या चरणी वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज असतील, कलबुर्गी असतील, पानसरे असतील, यासारख्या महान लोकांचा मनुवादी लोकांनी खून केलेला आहे. त्याच पद्धतीनं काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे हरामखोर काटे नावाच्या एका मनुवाद्यानी, भिडेच्या समर्थकांनी हल्ला केला. त्यांच्या तोंडाला काळं फासलं, त्यांची कपडे फाडलेले आहेत. परंतु लक्षात ठेव म्हणाव काटेला, या देशामध्ये मनुवाद चालत नाही. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर देश चालतोय. या देशाची घटना एवढी श्रेष्ठ आहे की जगाने स्वीकारलेली आहे. आज मी त्या करतो किंवा त्याला सूचित करतो, आदेशित करतो की तू ज्या दिवशी पोलीस स्टेशन मधनं सुटशील त्या दिवशी संभाजी ब्रिगेडचा तुला हिसका दाखवला जाईल. Thank you. Jai Jijau, Jai Shivaji.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.